राहुरी पोलीस आणि अहिल्यानगर पोलिसांनी बनावट नोटांचा मोठा पर्दाफाश करत तिघा सरयताना गजाआड केला आहे तब्बल सत्तर लाखांचा मुद्देमाल आणि नोटा छापायचं सा सगळं साहित्य जप्त करण्यात आले काल रात्री साडेनऊच्या सुमारास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांच्या पथकाने नगर मनमाड रोडवर सापळा रचून पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार तेहतीस वर्ष राहणार सोलापूर राजेंद्र कोंडिबा चौघुले बेचाळीस वर्ष राहणार कर्जत जिल्हा अहिलगर आणि तात्या विश्वनाथ हजारे चाळीस वर्ष राहणार पाटेगाव तालुका कर्जत या तिघा संशयितांना ताब्यात घेतले त्यांच्याकडून बनावट नोटा आणि मोबाईल सापडले तपासात आरोपींनी येथील शीतल नगर भागात भाड्याचं घर घेऊन नोटा छापण्याचा अड्डा थाटल्याचं उघड झालं तेथून पाचशे आणि दोनशे रुपयांच्या शेहेचाळीस पॉईंट तीस लाखांच्या नोटा अठरा लाख किमतीचे अर्धवट छापलेले बंडल प्रिंटर झेरॉक्स कटिंग मशीन लॅमिनेशन मशीन असा सत्तर पॉईंट त्र्याहत्तर लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे यातील मुख्य आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार याच्यावरही याआधीही सोलापूरच्या कुडुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता आणि तो बारा महिने तुरुंगात होता ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवभुजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात झाली या बनावट नोटा टोळीच्या मागे आणखी कोणाचा हात आहे का किती नोटा बाजारात सोडल्या याचा तपास सुरू असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकल वरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा का असण्याची शक्यता आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत ह्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडं अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंबुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे हे रात्रीच ठेंबुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिला असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी ता, बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये मग जे मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे साठी मशीन आहे हे सगळं जे काही मटेरियल त्या का ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीयेत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला राहणार रा आहे दोन कर्जचे राहणारे आहेत तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत